नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. धनत्रयोदशीला यमदीपदान केले जाते. आता यमदीपदान का केले जाते? तर यमदेवतेकडे विनंती केली जाते की आपल्या घरावर, आपल्यावर, आपल्या घरातील व्यक्तींवर कोणावरही अकाली मृत्यूचे संकट येऊ नये म्हणून यमदीपदान केले जाते. स्वतः यमदेवांनी सांगितलेला हा उपाय आहे आणि यमदेवतेला आपण दिवा दान करत आहोत या रूपात यमदीपदान केले जाते. आता हे यमदीपदान कसे करावे, कोणी करावे, कधी करावे, कुठे करावे, त्याचा मुहूर्त काय आहे आणि यमदीपदान करताना कोणता मंत्र म्हणायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. घरातील कोणतीही व्यक्ती धनत्रयोदशीच्या दिवशी धनत्रयोदशीची पूजा झाल्यानंतर यमदीपदान करू शकते. सायंकाळी प्रदोष काळानंतर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेत तुम्ही यमदीपदान करू शकता. धनत्रयोदशीची पूजा मांडणी झाल्यानंतर तुम्ही यमदीपदान करू शकता. आता यमदीपदान कोठे करायचे आहे? तर आपल्याला यमदीपदान हे दक्षिण दिशेला करायचे आहे. दक्षिण दिशेला घराच्या बाहेर आपल्याला यमदीपदान करायचे आहे. तुम्ही जो काही दिवा बनवलेला आहे किंवा जो दिवा वापरणार आहे त्याची ज्योत आपल्याला दक्षिण दिशेकडे करायची आहे आणि दक्षिण दिशेकडे दिव्याचे तोंड करून यमाला, यमदेवतेला दीपदान करायचे आहे. घराच्या बाहेर आपल्याला हा दिवा लावायचा असतो. घरामध्ये किंवा घराच्या कोपऱ्यात किंवा घराच्या बाल्कनीमध्ये, गॅलरीमध्ये हा दिवा लावावा का? तर घराच्या मध्ये हा दिवा लावायचा नसतो. त्यामुळे तुम्हाला हा दिवा घराच्या बाहेरच लावायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घराच्या बाहेरच यमदीपदानासाठी दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावावा. आणि जर तुमच्या घराबाहेर दिवा लावण्यासाठी जागा नसेल तर तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील दिवा लावू शकता. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घराच्या बाहेरच मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावावा. घरातील गॅलरीमध्ये किंवा बाल्कनीमध्ये दिवा लावू नये. तुम्ही जर फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावू शकता आणि जर तुमचे घर मोकळ्या जागेत असेल तर तुम्ही दक्षिण दिशेकडे तोंड करून कोठेही दिवा लावू शकता. आता यमदीपदान करण्यासाठी कोणता दिवा वापरावा, कणकेचा वापरावा की मातीचा वापरावा? तर शक्यतो यमदीपदान करण्यासाठी कणकेचा दिवा वापरला जातो. तुमच्याकडे ज्या पद्धतीने यमदीपदान केले जात असेल त्या पद्धतीचा दिवा वापरून तुम्ही यमदीपदान करू शकता. तुम्ही कणकेचा किंवा मातीचा दिवा यमदीपदानासाठी वापरू शकता, परंतु जर तुम्ही मातीचा दिवा वापरला तर तो तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायचा आहे. तो दिवा पुन्हा वापरायचा नाहीये. आणि कणकेचा दिवा जरी वापरला तरी तो तुम्हाला पुन्हा निर्माल्यात टाकून द्यायचा आहे.
तुम्हाला जो दिवा सोयीस्कर वाटेल तो तुम्ही वापरू शकता. आता कणकेचा दिवा कसा बनवायचा? जर तुमच्याकडे हळद घालून कणकेचा दिवा बनवत असतील तर तुम्ही तसा बनवू शकता आणि जर तुमच्याकडे हळद घालून दिवे बनवत नसतील तर तुम्ही विना हळदीचा देखील कणकेचा दिवा बनवू शकता. कणकेचा दिवा बनवायचा आहे आणि त्यासोबत दोन मुटके किंवा कानोळे बनवायचे आहे आणि ते आपल्याला दिव्यासोबत ठेवायचे आहे. आता यमदीपदान कोणी करावे? तर घरातील कोणतीही व्यक्ती यमदीपदान करू शकते. घरातील स्त्रियांना जर काही अडचणी असतील तर घरातील पुरुष देखील यमदीपदान करू शकता. यमदीपदान कधी करायचे आहे? तर यमदीपदान हे आपल्याला शनिवारी अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धनत्रयोदशीच्या दिवशी धनत्रयोदशीची पूजा झाल्यानंतर प्रदोष काळानंतर धनत्रयोदशीची जेव्हा आपण पूजा करू त्याच्यानंतर आपल्याला यमदीपदान हे दक्षिण दिशेला करायचे आहे. आता तुम्ही यमदीपदान केले आहे, दिवा रात्रभर तेवत ठेवला आहे, रात्रभर आपल्याला तो दिवा तसाच तिथे ठेवायचा आहे आणि त्याचे विसर्जन आपल्याला दुसऱ्या दिवशी करायचे आहे. तर आता दुसऱ्या दिवशी दिव्याचे विसर्जन कसे करायचे? तर धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला तो दिवा उचलून निर्माल्यात टाकून द्यायचा आहे. तो दिवा घरात परत आणायचा नाहीये, तो बाहेरच्या बाहेरच आपल्याला निर्माल्यात टाकून द्यायचा आहे. तुमच्या घराजवळ कुठे वाहते पाणी असेल तर त्या पाण्यामध्ये तो दिवा आपल्याला सोडून द्यायचा आहे. सकाळी उठल्यानंतर सर्वात पहिले तो दिवा विसर्जित करायचा आहे, त्यानंतरच मग आपल्याला दुसरी इतर कामे करायची आहे. आता दिवा विसर्जित केल्यानंतर घरात आल्यावर हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर मग तुम्ही दुसरे कामे करू शकता किंवा तुम्ही स्नान करण्याच्या आधी देखील दिवा विसर्जित करून येऊ शकता आणि त्यानंतर मग अंघोळ वगैरे करून पुन्हा आपली कामे करू शकता. आता यमदीपदान कसे करायचे आहे? तर यमदीपदान करण्यासाठी तुम्ही मातीचा दिवा घेऊ शकता किंवा पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. आता कणकेचा दिवा आपल्याला कणिक हळद घालून मळायची आहे किंवा तुम्ही विना हळदीची देखील कणिक मळू शकता आणि त्याचा दिवा तयार करायचा आहे आणि त्यासोबत दोन मुटके किंवा कानोळे तयार करायचे आहे. तुम्ही हे कानोळे आपल्या मधल्या बोटाच्या उंची इतके देखील तयार करू शकता आणि ते त्या दिव्यासोबत आपल्याला ठेवायचे आहे. दोन्ही बाजूनी दोन मुटके किंवा कानोळे ठेवायचे आहे आणि मध्ये आपल्याला दिवा ठेवायचा आहे. आता त्या कानोळ्यांवर किंवा मुटक्यांवर आपले बोटे उमटवायचे आहे आणि त्यानंतर मग ते आपल्याला दिव्यासोबत ठेवायचे आहे. दिवा ठेवताना तुम्ही एखाद्या पानावर किंवा एखादा पुठ्ठा असेल किंवा वहीचे पान असेल त्यावर तो दिवा ठेवू शकता. डायरेक्ट जमिनीवर आपल्याला दिवा ठेवायचा नाहीये, त्यासाठी एखादे वहीचे पान, एखाद्या झाडाचे पान तुम्ही घेऊ शकता आणि त्यावर तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदळावर आपल्याला तो दिवा ठेवायचा आहे. दोन्ही बाजूनी दोन कानोळे ठेवायचे आहे. तो दिवा तुम्हाला जिथे प्रज्वलित करायचा आहे तिथे ठेवायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुमच्याकडे देवाच्या दिव्यांसाठी जे तेल वापरले जात आहे ते तेल तुम्ही त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. जर तुमच्याकडे देवाच्या दिव्यांसाठी वेगळे तेल असेल आणि घरामध्ये वेगळे तेल वापरत असेल तर तुम्ही देवाचे तेल या दिव्यासाठी वापरू शकता किंवा सर्व ठिकाणी एकच तेल वापरत असेल तर तुम्ही ते तेल वापरू शकता. कोणतेही तेल वापरून तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. आता ते तेल तुम्हाला दिव्यामध्ये टाकायचे आहे. दिव्यामध्ये तुम्ही एक वात लावायची आहे. आपण देवाचे दिवे लावताना दोन जोड वाती एकत्र करून मग दिवा लावत असतो. यमदीपदानासाठी तुम्ही एक वात देखील वापरू शकता किंवा तुमच्याकडे जर दोन वाती एकत्र करून दिवा लावत असतील तर तुम्ही तसाही दिवा लावू शकता. दोन वातींची एक वात लावू शकता किंवा एका वातीची देखील तुम्ही एक वात लावू शकता. ती वात आपल्याला त्या दिव्यामध्ये ठेवायची आहे आणि दिव्याला हळद, कुंकू, अक्षता वाहून पूजा करायची आहे. एखादे फूल अर्पण करायचे आहे. त्या कानोळ्यांना, मुटक्यांना देखील हळद, कुंकू, अक्षता वाहून पूजा करायची आहे आणि त्यांना देखील फूल अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला यमदेवांची प्रार्थना करायची आहे. आपल्या घरावर, आपल्या घरातील व्यक्तींवर, आपल्या प्रिय व्यक्तींवर कधीही अकाली मृत्यूचे संकट येऊ नये. आपल्या घरातील व्यक्तींना दीर्घायुष्य लाभावे, आरोग्य लाभावे यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि आपल्यावर, आपल्या घरातील व्यक्तींवर कधीही अकाली मृत्यूचे भय नसू द्यावे अशी प्रार्थना आपल्याला यमदेवांना करायची आहे आणि यमदेवांचा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे: मृत्युना पाशदंडाभ्या कालेन शामया सह त्रयोदशादीपदानात सूर्यज प्रियताम मम. या मंत्राचा अर्थ असा होतो की हे यमराज, मी धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला हा दीपक अर्पित करत आहे. मला व माझ्या कुटुंबाला तुम्ही अकाली मृत्यूच्या भयातून मुक्त करावे, आमच्यावर प्रसन्न व्हावे अशी विनंती करायची आहे. सोबतच तुम्ही ओम यमदेवाय नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. अशा प्रकारे तुम्ही यमदीपदान करू शकता. आता ज्यांनी आतापर्यंत यमदीपदान केलेले नाहीये, ज्यांना पहिल्यांदाच यमदीपदान करायचे आहे ते देखील अशा पद्धतीने यमदीपदान करू शकता. आता बरेच लोक यमदीपदान करताना दिव्यामध्ये तांदूळ किंवा पांढऱ्या कवड्या किंवा नाणे, पैसे असे टाकत असतात. तुम्हाला जर या वस्तू टाकायच्या असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकल्या तरी देखील चालते. आता बरेच लोक एकमुखी दिवा यमदीपदानासाठी लावतात, पण बऱ्याच ठिकाणी चौमुखी दिवा देखील यमदीपदानासाठी लावला जातो. आता तुमच्याकडे ज्या पद्धतीने दिवा लावला जात असेल त्या पद्धतीने तुम्ही दिवा लावू शकता. परंतु जर तुम्हाला माहीत नसेल, पहिल्यांदा यमदीपदान करायचे असेल आणि तुम्हाला जर माहीत नसेल की कोणत्या पद्धतीचा एकमुखी किंवा चौमुखी दिवा लावावा, तर तुम्ही एकमुखी दिवा यमदीपदानासाठी लावू शकता, कारण आपल्याला यमदीपदान हे दक्षिण दिशेला यमदिशेला करायचे असते. त्यामुळे दक्षिण दिशेकडे तोंड करूनच आपल्याला एकमुखी दीपदान करायचे असते. जर तुमच्याकडे पूर्वीपासून चौमुखी दिवा लावण्याची पद्धत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने देखील चौमुखी दिवा लावू शकता. आता चौमुखी दिवा लावताना चारही ज्योतीच्या ठिकाणी आपल्याला चार वाती टाकायच्या आहे. बरेच लोक दोन वाती चार ठिकाणी लावतात आणि चौमुखी दिवा लावतात. अशा पद्धतीने आपल्याला लावायची नाही आहे. चौमुखी दिवा लावण्यासाठी चारही ठिकाणी आपल्याला चार वेगवेगळ्या वाती वापरायच्या आहे. I hope तुम्हाला यमदीपदानाबद्दलची संपूर्ण माहिती कळाली असेल. आता या धनत्रयोदशीला तुम्ही देखील अशा पद्धतीने यमदीपदान करा, जेणेकरून तुमच्या कुटुंबावर तुमच्यावर यमदेवांची कृपा होईल, तुम्हाला अकाली मृत्यूचे भय राहणार नाही आणि यमदेव आपली प्रार्थना स्वीकार करतील. हा video तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि दिवाळीबद्दलची सर्व माहिती आपल्या miigatpurichi या चॅनलवर अपलोड केलेलीच आहे, ती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला भेट द्या. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swami समर्थ. जय जय swami समर्थ.